या ठिकाणी कार्यक्रमासाठी आपल्या या उद्घाटनाच्या सोहळ्यासाठी आलेले सोलापूरचे लोकप्रिय खासदार ताई साहेब, तसेच काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि उपस्थित असलेले सर्व कार्यकर्ते, या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ आपल्या सर्वांच्या सुवर्ण अक्षरानं साक्षीनं या ठिकाणी आपण करतोय. मला सांगायचं झालं तर ताई, या किल्ल्यामध्ये, या मार्डी गणामध्ये आतापर्यंत काँग्रेसचं वर्चस्व होतं. शिंदे साहेब ज्यावेळेस या ठिकाणी प्रचाराचा नारळ फोडत असायचे त्यावेळेस आई येमाई नेहमीच आपल्या पाठीशी उभा राहिलेली आहे. यावेळेस सुद्धा आपण या यमाईच्या मंदिराचा आशीर्वाद घेऊन, देवीचा आशीर्वाद घेऊन आपण आज या ठिकाणी सुरुवात करतोय. मी आपल्याला ग्वाही देतोय आणि सांगतोय की येणाऱ्या उद्याच्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या काँग्रेसच्या सर्वच्या सर्व जागा आपण ताकदीने लढू आणि विजय झाल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, आज ही आपल्याला तुम्हाला ग्वाही देतो. आणि मित्रांनो, आपण कुठलाही कार्यकर्ता आपला कमी नाही, कुठलाही लीडर आपला कमी नाही. आपल्या मागं सोलापूरचे धाडसी नेतृत्व खासदार ताई आपल्या बरोबर आहेत. प्रत्येकाने समजायचं मी खासदार आहे, प्रत्येकाने समजायचं मी आमदार आहे, प्रत्येकाने समजलं पाहिजे मी जिल्हा परिषद सदस्य आहे. अशा पद्धतीने ही लढाई आपण सर्वांनी लढूया आणि येणाऱ्या पाच तारखेला आपण प्रामाणिकपणे मतदार वोटिंग बूथवर कसा येईल यासाठी आपण अहोरात्र झटलं पाहिजे आणि ते तुमच्या तुम्ही आम्ही करायचं आहे. म्हणून मी ताईंना अधिक वेळ न घेता पुढच्या कार्यक्रमासाठी जायचं आहे, तरी मी ताईंना या ठिकाणी विनंती करतो. हो, चार हा वेळेअभावी चार ठिकाणी बैठक आहे, तर तर मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उत्तर सोलापूर तालुक्याच्या वतीनं मी ताईंचा एक छोटासा सन्मान करतो. तो सन्मान स्वीकारावा असं मी त्यांना विनंती करतो. काँग्रेस पक्षाचा प्रणितीताई तुम आगे बढ़ो.
प्रणिताई तुम आगे बढ़ो, प्रणिताई तुम आगे बढ़ो. काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा, प्रणिताई तुम आगे बढ़ो. काँग्रेस पक्षाचा.
बाळासाहेब ठाकरे यांचा, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा,
मगासपासून तेच बघते.
राजसाहेब ठाकरेंचा.
महाविकास आघाडीच्या जिल्हा परिषद प्रच- पंचायत समितीच्या चा प्रचाराचा नारळ फोडायला दर वेळेसप्रमाणे ह्या वर्षी ह्या वेळेस देखील यमाई देवीच्या मंदिरात ह्या प्रचाराची शुभारंभ प्रचाराचा शुभारंभ होत आहे. आणि आज चांगला दिवस आहे, दुर्गाष्टमी आहे, सव्वीस जानेवारी पण आहे, प्रजासत्ताक दिन पण आहे आणि त्या निमित्ताने आज हा नारळ आपण वाढवतोय. सगळ्याच उमेदवारांना मी मनापासून शुभेच्छा देते. ही हिमतीची लढाई आहे जी आपण लढतोय. महाविकास आघाडी आणि आम्ही सगळे पक्ष भाजपच्या विरोधात एकत्रित आलोय. भाजपकडून जो अन्याय होत आहे, पूर्ण देशभरात जो अन्याय होत आहे त्या अन्यायाच्या विरोधात आपण लढत आहोत. मग तो शेतकऱ्यांवर होणारा अन्याय असेल, युवकांवर होणारा असेल, महिलांवर होणारा अन्याय असेल, जर आम्ही बोललो नाही तर आज कोण उरलं या देशात बोलायला? आणि म्हणून महाविकास आघाडीची भूमिका अतिशय महत्वाची ठरते. तुमचा आवाज म्हणून आज आम्ही ही लढाई लढतोय. सर्वसामान्य लोकांची, शेतकऱ्यांची, कामगारांची, महिलांची लढाई आम्ही लढत आहोत आणि म्हणून ही लढाई लढायला हिंमत लागते. आज भाजपची उमेदवारी जे मागतात ते एकीकडे त्यांना भाजपकडून तिकीट मिळत असतं आणि दुसरीकडून एक पैशाची बॅग मिळत असते किंवा खोका मिळत असतो. पण काँग्रेस आणि महाविकास आघाडीकडून जे लढतात त्यांना काही सत्तेचा मोह नसतो, पैशाचा मोह नसतो. आपण सत्तेत नाही आहोत का का म्हणून ते काँग्रेस किंवा महाविकास आघाडीच्या तिकिटावर लढायची इच्छा पण व्यक्त करत असतील. अशा काळात जेव्हा सत्ताधारी सगळ्या गोष्टीचा वापर करते आहे, साम दाम दंड ईडी भीती, तरीही महाविकास आघाडीच्या कार्यालयाच्या बाहेर तिकिटासाठी रांग लागत असते. कारण का हे जे आमचे धाडशी कार्यकर्ते आहेत ते तुमची लढाई लढण्याची यांची धाडस आहे. त्यांना सत्तेसाठी ही लढाई लढायची नाहीये, त्यांना पैशासाठी ही लढाई लढे लढायची नाहीये, त्यांना टेंडर उचलायला ही लढाई लढायची नाहीये, पण त्यांना लोकांची कामं करण्यासाठी, लोकांवर होणारा अन्याय दूर करण्यासाठी, लोकांच्या सुखदुःखात सामील होण्यासाठी, लोकशाहीची लढाई आणि संविधान वाचवण्याची लढाई हे सगळे लढत आहेत. म्हणून त्यांनी महाविकास आघाडीचं तिकीट मागितलं. अतिशय संघर्षाची लढाई आहे.
आम्ही लढलो नाही तर कोण लढेल? आज लोकांचा आवाज जर आपण झालो नाहीत, आपण बनलो नाही तर कोण बनेल? आणि म्हणून लोक आपल्याकडे आतुरतेने वाट पाहतायत, लोक आपल्याकडे आशाभूतेने बघत आहेत आणि आज आपल्यासाठी लोक एक आशेचा किरण आहे. कारण का विरोधक म्हणून आपण बोलणारच, आपल्याकडे दुसरं काय आहे बोलण्याशिवाय. पण लोक आशेचा किरण आहेत, कारण का लोकांच्या माध्यमातूनच क्रांती घडू शकते आणि ती क्रांती या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या समितीच्या निवडणुकीच्या माध्यमातून घडणं आवश्यक आहे. ही अतिशय महत्वाची निवडणूक आहे पूर्ण देशाच्या दृष्टिकोनाने. हे अधिकार स्वर्गीय राजीव गांधीजीने दिलेले पंचायती राज ची जेव्हा त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तर जेव्हा अमेंडमेंट केली होती संविधानात, तेव्हा पंचायती राज अजून बळकट झाले होते. आणि तेव्हा सरपंच असेल, ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद सदस्य असेल, सभापती असेल, हे लोकांमधून निवडून आलेले. कदाचित कोणत्याही आमदार आणि खासदारापेक्षा महत्वाची निवडणूक ही आहे, कारण का ही तुमच्या गावातली निवडणूक आहे. हे योद्धे जे लढतायत आज तुमच्यासाठी लढतायत. मी पुन्हा पुन्हा ते सांगते, कोणत्याही गोष्टीचं आमिष नाही आहे त्यांच्या समोर, तरी हे लढतायत. मनात भीती आहे. अनेक जणांना वाटत असतं की मी लढू का नको लढू, कारण का त्या धनशक्ती समोर आम्ही कसे टिकू. पण मला खात्री आहे, शहरी भागात काही असो पण ग्रामीण भागातला मतदार हा लोकशाहीसाठी, संविधानासाठी आणि अन्यायाच्या विरोधात मतदान करत असतो. अशी लोकसभेच्या निवडणुकीत लोकसभेच्या निवडणुकीत जे झालं तेच जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये होणार आहे. लोक एकीकडे आणि पुढारी आणि नेते मंडळी एकीकडे. लोकांनी ही निवडणूक ताब्यात घेण्याची आवश्यकता आणि घेतील, कारण का आता लोक वैतागलेत आणि ती क्रांती ही शांततेत त्या मतदानाच्या पेटीमधून घडणं आवश्यक आहे. म्हणून मला खात्री आहे की उत्तर तालुक्यात जेवढे योद्धे महाविकास आघाडीच्या तिकिटावर लढतायत, प्रत्येक घरी पोहोचणं गरजेचं आहे. प्रत्येक घरी ती लोकशाहीची ज्योत ती पेटवणं महत्वाचं आहे. प्रत्येक घरी जाऊन प्रत्येकाला जाणीव करून द्या की त्यांच्यावर काय अन्याय होतोय. मग पीक विम्याच्या माध्यमातून असेल, अतिवृष्टीचे पंचनामे झाले पण पैसे अजून जमा झाले नाही, घरकुल झालंय म्हणतात पण एकही घरकुल आपल्याला गावात झालेलं दिसत नाही, कारण का गावाकडे जमिनीच राहिल्या नाहीये. संजय गांधी निराधारच्या डूलच्या पगारी बंद आहेत, कारण का त्या लाडकी बहिणीकडे वळवलं आहे. इलेक्शनच्या तोंडावर दोन दिवस आधी महिलांची अब्रू विकत घेण्याचा प्रयत्न पाप हे भाजप करत आहेत. पण हे महाराष्ट्र हे रमाईचं आहे, हे महाराष्ट्र जिजाऊचं आहे, हे महाराष्ट्र सावित्रीबाईचं आहे.
बीजेपीला आज माणसांची किंमत राहिली नाहीये. त्यांना वाटतं पैशाचा खेळ आहे, पैसा फेक तमाशा देख. त्यांनी माणसांची किंमत एवढी खाली आणली, एवढ्या खालच्या पातळीवर आणली आहे की त्यांना असं वाटतं की कुठे गेले तरी ते लोकांना विकत घेऊ शकते. पण तुम्ही त्यांना दाखवायचं आहे की सुख दुःखाचं जे नातं आहे ते काही तीन चार हजार रुपयांनी विकत घेतलं जात नाही. जेव्हा कोणाच्या शेतकऱ्याच्या मुलचा मुलगा आत्महत्या करतो तेव्हा त्याचा जीव परत तीन चार हजार रुपयांनी जात नाही, मिळत नाही. जेव्हा कोणत्या शेतकऱ्याची जमीन पूर्ण वाहून जाते अतिवृष्टीमध्ये, पावसात, तेव्हा ती दोन तीन हजार रुपयांनी परत मिळत नाही. जेव्हा कोणाच्या मुलाला नोकरी मिळत नाही, तो वन वन फिरत असतो, ते तीन चार हजार रुपये त्याला ती नोकरी देऊ शकत नाही. आज सोनं महाग झालंय, सिलेंडर त्या ठिकाणी महाग झालंय, कांद्याला भाव नाहीये, दुधाला भाव नाहीये, कसा जगतोय तो शेतकरी? पीएम किसानचं दोन हजार रुपयाच्या माध्यमातून भीक देतात, दुसरीकडे तुमच्याकडून अठरा हजार रुपयाच्या जीएसटीच्या माध्यमातून एका खताच्या मागे पण, खताच्या पोत्याच्या मागे पण घेतात. एवढा जर अन्याय असेल तर आपण किती त्रास अजून सहन करून घेणार आहात, हा माझा प्रश्न आहे. आणि म्हणून येणाऱ्या पाच तारखेला ही क्रांती झाली पाहिजे. जेव्हा तुमच्यासाठी आम्ही लढायला तयार आहोत, जेव्हा तुमचा आवाज बनून आम्ही विधानसभेत, लोकसभेत, ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद मध्ये लढायला तयार आहोत, जेव्हा तुमच्यासाठी आम्ही रान पेटवायला तयार आहोत, तेव्हा का म्हणून तुम्ही फक्त पैशासाठी कोणाला दुसऱ्याला मतदान कराल? जेव्हा ज्या बीजेपीने सगळी नाती ही व्यावसायिक केले, त्यांना माणुसकीची नाती माहिती नाही आहेत. जे लोक पक्षाशी एकनिष्ठ राहू शकले नाही आहेत ते लोकांशी एकनिष्ठ काय राहणार आहेत? आणि म्हणून मी तुम्हाला हात जोडून विनंती करते की हे इलेक्शन माणुसकीचं इलेक्शन आहे. हे इलेक्शन तुमच्यावर होणारा त्रास दूर दूर करण्याचे इलेक्शन आहे, लोकशाही टिकवण्याचे इलेक्शन आहे. आज प्रजासत्ताक दिन दिनानिमित्त जेव्हा आपण स्वातंत्र्याची लढाई लढलो तेव्हा आपण सहभागी होऊ शकलो नाही, तेव्हा ब्रिटिशांपासून आपल्याला हे देश मुक्त करायचं होतं. आज ही दुसरी स्वातंत्र्याची लढाई आहे जी आपण लढत आहोत. या बीजेपीच्या अन्यायाच्या विरोधात, अन्यायापासून आपल्याला हे देश मुक्त करायचं आहे. ही खरी काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांची ही खरी परीक्षा आहे, हा संघर्ष आहे. आतापर्यंत आपण सगळ्यांनी सोपे दिवस बघितले, पण ह्या ही परीक्षा आहे. आणि अशा वेळेस आपण एकमेकांना खांद्याला, एकमेकांच्या खांद्याला खांदा लावून ही लढाई लढायला पाहिजे, कारण का कोणीतरी कुठेतरी आपली वाट पाहतोय. आणि आज तुम्ही आशेचे किरण बनून येणाऱ्या पाच तारखेला भरघोस मतांनी महाविकास आघाडीचे जेवढे उमेदवार आहेत, इथे आज तुमच्या समोर हाताचे जास्त करून या ठिकाणी उमेदवार आहेत. मशाल आहे ना, मशाल, मशाल पण आहे, मशाल आहे, हात आहे. तुम्ही भरघोस मतांनी निवडून द्याल अशी आशा बाळगते आणि आपली रजा घेते. धन्यवाद.